आजचा सगळ्यात महत्त्वाचा दिवस असणार आहे तो म्हणजे ज्या प्रकारे दिल्लीमध्ये महायुतीची महाबैठक होणार आहे, या बैठकीतून महाराष्ट्राचा कारभारी कोण या प्रश्नाचं कदाचित उत्तर मिळू शकेल. पुढचा मुद्दा आहे की एक प्रकारे आता हे शक्ती प्रदर्शन सुरू झालेलं आहे का? बघा, जो दौरे केले जात आहेत, आता eknath shinde यांनी असं सांगितलं की लाडका भाऊ भेटीला जाईल आणि या अभियानाच्या माध्यमातून eknath shinde राज्यव्यापी दौरा करते. हा दौरा शक्ती प्रदर्शन आहे का, हा सवाल आहे. विनोद तावडेंनी दिल्लीत केंद्रीय गृहमंत्री अमित शहांची भेट घेतली. महाराष्ट्रातल्या राजकीय घडामोडींसह मुख्यमंत्री पदासंदर्भात चर्चा झाल्याची सूत्रांनी माहिती दिली. पुढचा मुद्दा आहे, सोलापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला झालेल्या नुकसान प्रकरणी बत्तीस संचालक गोत्यात येण्याची शक्यता आहे, ते जबाबदार असल्याचं कळत आहे. यात विजयसिंह मोहिते पाटील, दिलीप सोपलांचं नाव सुद्धा आहे. त्यामुळे हे सगळे टार्गेटवर आहेत का, सवाल आहे. पुढचा मुद्दा आहे, काँग्रेसच्या नेत्या प्रियंका गांधींनी खासदारकीची आज शपथ घेतली. आई, भाऊ आणि आता बहीण सुद्धा संसदेत पोहोचली. तीन गांधी संसदेत पोहोचल्यानं पक्षाच्या अपेक्षा वाढल्या. आणि हे सगळे मुद्दे ज्याची आज आपल्याला चर्चा सुद्धा करायची आहे. मुख्यमंत्री पदावरचा दावा सोडल्याच्या नंतर eknath shinde उपमुख्यमंत्रीपद घेणार का अशी चर्चा रंगलेली होती, पण शिंदे उपमुख्यमंत्री म्हणून सरकारमध्ये सहभागी होण्याची शक्यता धूसर आहे. मात्र लवकरच ते राज्याचा दौरा करणार आहेत. शिवसेनेकडून या दौऱ्याच्या माध्यमातून राजकीय शक्ती प्रदर्शन केलं जाण्याची शक्यता वर्तवली जाते आणि शिंदेंचं हे शक्ती प्रदर्शन भाजपला आव्हान आहे का, बघूया खास.
विधानसभेच्या निवडणुकीत जनतेनं महायुतीला बहुमत दिलं, पण युतीला स्पष्ट बहुमत मिळून सुद्धा राज्यात सत्ता स्थापना रखडली आहे. या रखडपट्टीमागचं प्रमुख कारण आहे मुख्यमंत्री पदाचा चेहरा. कालच एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री पदाबाबत दिल्लीचा निर्णय मान्य असल्याचं म्हटलं, पण आता शिंदेंच्या शिवसेनेच्या नेत्यांनी काहीसा वेगळा सूर लावलाय.
त्यांचा स्वभाव पाहता डेप्टी सीएम पद ते स्वीकारणार नाहीत असं मला वाटतं.
संजय शिरसाट यांच्या दाव्यानुसार eknath shinde खरंच उपमुख्यमंत्रीपद नाकारू शकतात का याची चर्चा आता जोर धरताय. आणि जर असं झालं तर त्यांच्या समोरचा राजकीय पर्याय काय असेल याबद्दलचेही तर्कवितर्क लढवले जाऊ लागले. सूत्रांच्या माहितीनुसार शिवसेनेला केंद्रात एक कॅबिनेट आणि एक राज्यमंत्रीपद मिळण्याचीही शक्यता आहे.
त्यांना सत्तावन्न आमदारांची काळजी घ्यायची आहे आणि ते स्वतः मुख त्या पदावर असतील उपमुख्यमंत्रीपदाच्या, तर ते अधिक उत्तमपणे काळजी घेतील, त्यांच्या मतदारसंघाची काळजी घेतील, सरकारमधून त्यांना जे जे काही मदत लागेल ते घेतील. असं नेतृत्व मंत्रिमंडळात असावं आणि ते स्वतः उपमुख्यमंत्री असावेत असा आग्रह त्यांचे आमदार त्यांना धरतीलच. पण एकदा मुख्यमंत्रीपद भूषवल्यानंतर पुन्हा उपमुख्य उपमुख्यमंत्रीपद घ्यायचं की नाही याचा निर्णय मात्र सर्वस्वी eknath shinde यांच्यावर अवलंबून असेल.
अखंड shivsena फुटल्यानंतर ठाकरेंकडनं शिंदेंवरती गद्दारीचा शिक्का मारला गेला. पन्नास खोके एकदम ओके सारखे आरोपही झाले. पण मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळात कॉमन मॅन म्हणून आणि लाडका भाऊ म्हणून आपली प्रतिमा जनमानसात रुजवण्यात शिंदे यशस्वी ठरल्याचं जाणकार मानतात. आणि त्याच इमेजच्या जोरावर आता भाऊ आपल्या भेटीला हे अभियान shivsena राबवणार आहे. या अभियानाच्या आणि राज्यव्यापी दौऱ्याच्या माध्यमातून शिंदे काय साध्य करू पाहतायत याची सुद्धा चर्चा आहे.
ते शांत बसणारे नाहीत, ते काम करणार आहेत. घरात बसतील मग आता काय करायचं आपल्याला असं नाही, तर मला वाटतं पुढच्या आठवड्यामध्ये त्यांचे दौरेसुद्धा सुरू होत आहेत आणि महाराष्ट्रामध्ये आम्ही त्या सर्व दौऱ्याच्या माध्यमातून, तारीख मी आता सांगत नाही, परंतु एक भाऊ आपल्या भेटीला हा एक वेगळं अभियान आम्ही आता सुरू करायच्या माध्य याच्यात आहोत. त्याची लवकरच तारीखसुद्धा आम्ही डिक्लेअर करू.
ज्या बहिणींनी, ज्या नागरिकांनी आपल्याला मदत केली, निवडणुकीत मतदान केलं भरपूर, त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याच्या निमित्तानं राज्यभरामध्ये स्वतःची लोकप्रियता जोखण्याचा त्यांचा हा प्रयत्न दिसतोय. आणि ती लोकप्रियता ही कशी दिसेल, त्याचे पडसाद कसे उमटतील याच्यावर त्यांची पुढची राजकीय वाटचाल ठेवण्याचा त्यांचा इरादा स्पष्ट दिसतोय. आणि eknath shinde राज्याच्या राजकारणातलं आपलं महत्त्व कदापिही कमी होऊ देणार नाहीत.
महायुतीत सुरू असलेल्या मुख्यमंत्री पदाच्या नाट्यावरनं महाविकास आघाडीचे नेतेही चांगलंच तोंडसुख घेताना दिसतात. एकनाथ शिंदेंच्या मुख्यमंत्री पदाबाबतच्या दबावतंत्रावरनं काँग्रेसनंही टोला लगावलाय.
अहो, जे एका ईडीच्या इन्स्पेक्टरवर गुवाहाटीला गेले फोनवर, ते काय मोदीशी लढणार आहे? मोदीशी लढण्यासाठी एक नैतिकता लागते, एक आपल्या विचारधारेशी कमिटमेंट लागतं, तोच माणूस लढू शकतो. हे काय एका फोनवर गेलेले लोक आहे, पिकलेल्या फळासारखे पटापट पटापट. ज- आम्ही तर असं पण ऐकलं की इनवर्ड आउटवर्ड पण नव्हत्या नोटिसेसच्या, नुसत्या नोटिसेसची धवस दिली तर हे लोक गुवाहाटीत गेले. हे लोक काय लढणार आहे?
एकनाथ शिंदेंच्या राजकीय कारकिर्दीचा आलेख शिवसेनेचे शाखा प्रमुख ते राज्याचे मुख्यमंत्री असा राहिलाय. गेल्या दहा वर्षात त्यांनी राज्याचे नगरविकास मंत्री, आरोग्यमंत्री, सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि मुख्यमंत्री अशी तगडी पदं भूषवली. त्यामुळे नव्या विधानसभेत तितक्याच ताकदीच्या भूमिकेसाठी शिंदे आणि त्यांचे सहकारी उत्सुक आहेत. पण अपेक्षेप्रमाणे पदं न मिळाल्यास शिंदेंची भूमिका काय असेल यावरतीच राज्याच्या राजकारणाची पुढची दिशा अवलंबून राहील हे निश्चित. Bureau report, news eighteen Lokmat.
त्यामुळे निवडणूक